आम आदमी पक्षातर्फे धारगळ जिल्हा पंचायत मतदार संघाचे उमेदवार ऍडव्होकेट प्रसाद शहापूरकर आणि मोरजी मतदार संघातील उमेदवार सुवर्णा हरमलकर यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ विरनोडा येथील श्रीदेव रवळनाथ यांच्या आशीर्वादानं केला पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थित झालेल्या या विधीनं दोन्ही उमेदवारांनी आगामी निवडणुकीसाठी शुभेच्छा आणि समर्थनाची अपेक्षा व्यक्त केली

तेव्हा आता त्याचा काय आवड गोडी असा की आज तू त्याला प्राप्ती करून घे आणि तुझा एक नाव मिळ काहीतरी बाहेरला भीतरला कोणी तरी त्या वेळा करून घातला जा त्याला ते तू पाय धरून ह्या माणसात वाट पुढे काढून आज वाईट कर इतक्या तिच्याकडे आम्ही भीक मागतो धारगळ मतदारसंघातल्या जन ही जिल्हा पंचायत निवडणूक जनरल असल्या कारणात पक्षाच्या आम आदमी पक्षाच्या आदेशा अनुसार मी धारगळ मतदारसंघातल्या आम आदमी पक्षाचा उमेदवार या नात्यान आय श्री भूमिका रवळनाथ भूमिका देवस्थान दिर्नोडा या गावातल्या देवीचा देवतेचा आशिर्वाद घेतला त्याच बशेन आमच्या मांद्र्याची सप्तेश्वर भगवती आणि प्रत्येक गावातले कुलदेवता ग्रामदेवता आमच्या सायबिणी ह्यां सगळ्यां विनम्र अभिवादन आणि नमन करून आजपासून आम्ही धारगळ मतदारसंघातल्या जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचारात प्रारंभ करतो आणि त्या निमतान देवाक नव आणि देवचा आशीर्वाद घेऊन आम्ही आजपासून बाहेर सरल्यात आम आदमी पक्षाच्या वतीन उमेदवाराची पहिली लिस्ट जाहीर झाली त्या लिस्टात मांद्रे मतदार मोरजी मतदार मतदारसंघातल्या ओबीसी रिझर्वेशन आशिया कारणात श्री सौभाग्यवती सुवर्णा हरमलकर आसा जाल्यार धारगळ मतदारसंघातल्या पक्षान म्हाका ही निवडणूक लढोव आदेश दिला आणि त्या आदेशाप्रमाणे हा निवडणुकीक उबो आसा आतां धारगळ मतदारसंघात आमच्या पारशा तुया बिर्नोडा धारगळ आमेरे खाजने परसकडे हे गाव येतात या गांवची मिळून एक जिल्हा पंचायती संघ हो मतदारसंघ जात आता झेडपीच्या इलेक्शनाक आम्ही अत्यंत गंभीरतेन घेतला आणि ह्या निवडणुकीत आमचं महत्वाचा चो मुद्दा असतो तो म्हणजे स्थानिक स्थानिका प्रोटेक्शन आणि आमचे जे प्रश्न असतात तुये तु हॉस्पिटल गावचं प्रत्येक गावात वचून आम्ही एक मॅनिफेस्टो तयार केला आज आम्ही विर्नोडा गावातल्या सुरवात करता ह्या विर्नोडा आम्ही चर्चेत जाणून आयला तो म्हणजे वळप्याचं अंडरपास अनेक वर्षांच्या त्यांची मागणी असा हायवेचं तो दजास लाव त्याच बशेन तिळारीची सिपेज जाता तिळारी धरण गेला आणि सीपेज झा कारण मिरसांग्यो ह्यो मिरसांगो हेत पिका असतात तो पिका घेऊन त्यांना ते मेळना ते उदकाची साठवण झाल्या कारणात अनेक शेतकार भावांना त्रास जातात आणि शेतीपासून ते वंचित उरतात अशाच प्रकारचे आम्ही प्रत्येक गावा गावांत वचून आम्ही आमच्या मेनिफेस्टोन काय समस्या ॲड केल्यात भायर महत्वाचं म्हणजे आयज आमचा पेडणे तालुका अशा एका दिकेर असा अशा एका क असा की आम्ही जर सगळे जण भाव सगळे जर व्यवस्थित रित्या फुडे सरून आमचे जर विचार व्यवस्थित मांडून तालुक्याच्या संरक्षणा जर आमचे आमचो नाडणे तालुका खंचा खंय पावतलो तर ता ताजी संस्कृती ताजी हिल प्रोटेक्शन दो, दोंगरचे रक्षण आणि जमनीच्या संदर्भातली सुरक्षितपणान पेडणेकर सुरक्षित राहतले ह्या विचारांत आमची जिल्हा पंचायत निवडणुकीचं पहिला मुद्दा असतो त्याच बशेन आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीन मत दोन्ही मतदारसंघात आम्ही ख सत्तेन नसताना आरोग्य सेवा उपलब्ध केली आरोग्य सेवा ऑगस्टापासून सुरू असा आणि त्या आरोग्य आमका जाणून आला की आमच्या गावातले जा जे लोक असतात किंवा जे ज्यांना कोणाचा आधार कमी मिळतात त्यांचे भरगे पोटापणा खाती खरीच नोकरी वतात तांत्रा आरोग्याची सेवा मेळ हे जाणून आम्ही आमच्या आरोग्य सेवा सुरू केली आणि ह्या आरोग्य सेवेतल्या आमकां जाणून आला की आमच्या तालुक्यातले जे सिनियर सिटीजन असतात जे कोण बैल मनशां असतात त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत अनेक तक्रारी असतात त्या तक्रारीच्या निवारण खातीर आमची जी आरोग्य केंद्रां सुरू जाल्यात त्या आरोग्य केंद्राच्या मार्फत आम्ही लोकांची सेवा करपाक ऑलरेडी सुरू केला सो जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीत आमची आरोग्य सेवा व सुद्धा एक महत्वाचा भाग असतो आमच्या तुया हॉस्पिटल शंभर खाटांच्या हॉस्पिटल अनेक वर्षांच्या प्रलंबित असा अनेक नागरिकांनी थं आपले आप प्रयत्न केलेले असतात तर अशा वेळाचेर आमचं ह्या निवडणुकीत तुया मतदार धारगळ मतदारसंघातल्या आणि मांद्रे मोर्जे मतदारसंघातल्या हॉस्पिटल सेवा बेगिनात बेगीन सुरू जावची व आम्ही सगळ्यात आम्ही ताका प्राधान्य दिला आणि अशा प्रकारे प्रत्येक गावातल्या जमनीच्या सुरक्षेच्या बाबतीत आम्ही आवाज उठयतले हरमलचं जाऊ मोरजी जाऊ मांद्रे जो आमच्या दारगळी जो अनेक प्रश्न असतात त्या सगळ्या प्रश्नांची आम्ही यादी केला आणि लोकांच्या फुड्यात घेऊन वतले आणि यादी प्रमाणे आम्ही वागतले आम्ही कार्य करतले पण झेडपी हे पाच गावचे स गावचे म्हणून जे झेडपी पंचायती जाऊन येते वडले जे पद मेळटा त्या जर आम्ही उपयोग करत लोकांच्या समस्येच्या जर आवाज उठयत त्यांची जी विकास कामं ही जातलीच पण आज जे पेडण्या जे भेडसतात तालुक्या प्रश्न त्या प्रश्नांक जर आम्ही झेडपीच्या माध्यमातल्या आणि व्यासपीठा वयल्यान वे जर ताका आवाज दीत जाल्यार आमचो गाव आमचो तालुको आणि आमच्या लोकांची आरोग्य सेवा आणि शैक्षणिक सेवा ही व्यवस्थित सुरळीत करच्या खातीर आम्ही झटून काम करतले आणि ह्या झेडपीच्या जो उपयोग पेडणेल्या सर्वसामान्य खातीर चोवीस तास कार्यरत राहून कार्य करतले आज आम्ही अशा नव्यानूच इलेक्शन उतरूंक ना बावीस निवडणूक लढवला विधानसभेची निवडणूक लढायला सामाजिक क्षेत्रात सगळे सगळेजण ववरतात आणि ह्या सगळ्या क्षेत्रातल्या वावरून जातकच आमका दिसून आला की एखादे जर पद मेळत आणि त्या पदाच्या आधाराचे अनेक जणांचे प्रश्न व्यवस्थित रित्या मांडूक शकता आम्ही ही इलेक्शन अत्यंत गंभीरतेन घेतला आणि ह्या इलेक्शनातल्या आण सर्वसामान्य लोकांचा प्रश्न व्यवस्थित रित्या मांडून त्यांना न्याय वावरतले देऊच्या आता ते त्याचे काय अलायन्स जे फुले पोयात गेले असेंब्ली इलेक्शन आता सध्या आम्ही आमचं जो ॲडव्होकेट प्रसाद शापूकर आगड झडपी सीट आणि स्वर्ण हरमळकर असा मोरजी सो स्वर्णान ऑलरेडी डोर टू डोर चालू केल्ले असा आणि लोकां आणि आयच्यान आयज नारळ फोडलेलो असा देवा फुड्यान एडवकेट प्रसाद शापूळकर तो आमचा स्टेट जावन आसा पेडण्या तालुक्याचो आम्ही आयज डोर टू डोर वचून लोकांक सांगतले वीअर एन ऑप्शन हाव वी आर डिफरंट म्हणजे आम्ही वेगळे कसे बाकीच्या पार्टीकडसून सो ते आम्ही सगळे लोकांना सांगतले की बी जे पीचो अन्याय व जो भ्रष्ट सरकार बी जे पी आता त्यांचे कसे चलतं राजकारण हे कसे लॉबीक सिस्टम असा की आम्ही लोकांना सांगतले की क्याक हे जे नेते आहात ते जावं जे कॅजिनो जे मोपाचे मोपा एअरपोटाचे जावं जव जा कि्याक जा ते लोकलांक चडशें काम मेळना कित्याक महाराष्ट्राचे लोक थंय भरता त्यांना कित्याक हक्क ना विचारपाक कित्याक हो जो धारगळचं तीन लाख वीस मिटर जागो जो तिलारी इरिगेशन प्रोजेक्टाक जो आमकां उदकाचो सोय करतो मेन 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 जो हे आजगळे तीन लाख वीस हजार स्क्वेर मिटर दोन हजार तेवीसांचं एनवायरमेंटल क्लिअरन्स हाडलो बयसून ही लॉबी ही माफिया हे सरकार हे माफियाक काम करत त्यांच्याकडसून त्यांना भरपूर पैसे मेळटा इलेक्शन टायमार आणि ते जे इलेक्शनाक पैसे वाटा आम्ही इलेक्शनाक पैसे वाटिना आम्ही क्लिनीक घालता आणि तुमक सांगपाक प्रसारांचं जे म्हटले हालत पडला जो आमच्याकडे मुद्दम रिकॉर्ड पळयात आमचे कमीत कमी सात आठ हजार पेशंट झाले आता वीसा दिसा वीस हजाराचे आमची वखदात वयता आमक बरे मागपी आहात जे आम्ही व्हडले आमच्या पार्टीचे भवना बी बी जे पी बी बी जे पी सारखे सो ते आम्ही लोकांना सांगू सोदत्या खचे पैसे येत आहे एक काम किद्याक करू शक्या हे मोपाक विचारू शकणार की बाबा तुम्ही महाराष्ट्रात कितके काम, काम लायले आमच्या पेडण्याच्या कामांतक्यात गोयकार कितके असा व्हाईट पेपर दे डोंट हॅव एनी हिम्मतच ना त्यांना विचारपास किया त्यांच्याकडे कोणा कंट्रोल असा माफिया आता कॅजिनोचा जो तीन लाख वीस हजार तो आमका वॉटर हार्वेस्टिंग जागो जो असा तो उदकाची सोय मादई जी असा ती विकली हेच्यानी जी पन्नास मिटरची वीट उदकाची आय एस ते दोन मिटर झाल्या सगळे उदिक वळले कर्नाटकात जो जागो तो किलारी इरिगेशन म्हणजे किती उदकाची सोय करत वॉटर हार्वेस्टिंग रेन वॉटर म्हणजे उदिक कसे हाडवून दोर आणि लोकांकडे सोय करण्याची कमी हे सांगू लोकांक लोकांना उदिक घेठे घे असे परिणाम हो जागो यांच्यानी कन्वर्ट करून कॅजिनो डेल्टीन जो जयदेव मोदी आता विकलो हे व एक कॅजिनोचा लॉबी झाला दुसरा लॉबी म्हणजे ड्रग लॉबी थं सनबन घातले आमदारान हे ते किती त्यांच्या टिकेटी दिवून ते पिकून त्यांना पैसे येणार ते मेन त्यांचा बिझनेस हाव टू प्रमोट ड्रग्स तोही हा हळलो हेच्याकडे गाडयो हेच्याकडे इतके कपडे यांच्या गाडयो पैशे हे खचे येतात ऑल दीस लॉबीज आर गिंग द मनी टू कीप द शट मौथ शर्ट हे लोकांना कळपूक कळपा हेच कळप्या हे कियाक करता आम्ही आम आदमी पार्टी वी डोंट टेक मनी फ्रॉम दीस लॉबीज दीस इज द डिफरंस बिटवीन दीस अदर पार्टीज अँड आवर पार्टी आम्ही त्यांच्याकडे काम करतो विरुद्ध काम करतले जागो परत रिवर्ट करतले सगळे लाखांनी कोट्यांनी जागो जो घेतलेला आज कोटी स्क्वेअर मिटर जागा घेतला इतको जागो एअरपोडा नाका लोबी हे सगळे परत करतले ते आचटी कित्याक वी डोंट टेक मनी फ्रॉम धीस पीपल क्लिअर मेसेज लोकांना सांगतले माझे इतकंच मागणे असं काल जेव्हा गव्हर्नराकडे गेली पण न सुद्धा एक गजल सांगली ती नमूद केली जी परत परत दिसता सांगची कशी हा आता सरांकडे सुद्धा हेच उलय त्यांच्यानी एक गजल केली जोपर्यंत लोकल लोक अन्यायाविरुद्ध आवाज उठोव उभे राहना तोपर्यंत कायच जाऊ शकचे ना म्हणता ते तुम्ही आमच्याकडे येवप आमका निवेदन दिवप ही बरीच गजल असा सिनियर असा म्हणून सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट पर्सन म्हणून ते पण जोपर्यंत लोकल लोक जिचे अन्याय जाता जिंका त्रास भोगता ते जोपर्यंत भारत आवाज काढचे ना नी तोपर्यंत शक्यता ना म्हटलं त्यांच्यांनी पण माझी अशी मागणी आहे लोकांकडे की त्यांच्यानी एकदा भारत सरचे आवाज भारत धाव भय जे वातावरण असं पण त्याचे खरी लोक भिवून भितरत रावता आम्ही जे डोर टू डोर वयता लोक वतं सांगता आमक भय दिसता म्हणून साधो एक फोटो सुद्धा त्यांचा घेत नी ते म्हणता बेगिनात बेगीन डिलीट करा कर लाईव्ह असतात जर कोणाचा तरी फोन येतो इवन आम्हाला ट्रान्सफर सुद्धा करू शकता हे आमक प्रत्यक्ष काल पण घडला एक फोटो आमच्याकडसून आम्ही त्यांना डोर दो टू डोर गेली त्यांना लाईव्ह झाला आणि त्यांच्यानी लगेच दोन मिनटां भीतर आम्हाला इन्फॉर्म केले की फोटो लाईव्ह झाला आम्हाला भय असा आमच्या नोकरीचे जाऊ शकता ट्रान्सफर जाऊ शकता व भय जो असा पण जो भय काढून करण्या काढपा कर भयमुक्त गोय आम्ही प्रयत्न करतलीच माझे हेवू मागणे असा की कि जे किंवा चला आताच्या हातून मांद्र्यान मोरजेन मर्डरी जल आणि त्याचे जी चाचणी चालल्या पण तपासणी चालल्या पण त्याचे असे दिसता की खरी ते वेगळे दिशेन वतं सो so, आम्ही मांद्रेच्या लोकांक आता जे हा प्रचार करता ते लोकांक आश्वासन दिला जो की ज्य गजाली लोकांच्या बेगिनतल्या बेगीन फुडं हाडपा प्रयत्न करतली त्या लागून आमकां फक्त सर्वसामान्य लोकांच्या मतातून एक आधार कसो जाय जर आम्ही जिखून येली जर सत्तेन कोणतरी आमचे कडेन जर एक पॉवर असली जाल्यार तेंचे जे प्रश्न हा सद्याचे तेजेर आम्ही एक बऱ्यातले बरें तेंकां एक सोल्युशन देऊ शकता म्हणून आणि जे आमचे अळले जिखलेले असतात सत्तेन आसा पळय तेंचे जे वर्चस्व हा पोलिसांचे तेका लागून तपासण्यात दीर्घाय जाता दुर्लक्ष करतात पळय तेवूय एक काढून आमचो प्रयत्न असतो